आता सरकार जर एक असेल, सर्व मित्रपक्ष एकत्रित येऊन महायुतीने एखादा GR काढला असेल तर त्या GRला पाठिंबा या सर्व पक्षांनी द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे? सगळ्या मंत्र्यांनी पाठिंबा द्यायला पाहिजे का नको? आमदारांनी पाठिंबा दिला पाहिजे. आता मुख्यमंत्री साहेब कदाचित क्रेडिट घेण्याच्या नादात दुसऱ्या कुठल्या पक्षाला विश्वासात घेतायत नाही घेत हे आम्हाला कसं सांगता येणार? आणि तिथं जर आपण बघितलं तर मराठा समाजाचे सुद्धा अनेक मंत्री त्या समितीमध्ये होते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत. त्याच्यामध्ये महाजन साहेब जे OBCचे खूप मोठे नेते आहेत ते स्वतः तिथं होते. त्याच्याच बरोबर जेव्हा उपोषण सोडण्यात आलं तेव्हा OBC नेते जयकुमारजी गोरे हे त्या व्यासपीठावर उपस्थित होते. आता मग हे सर्व OBC नेते, मराठा नेते एकत्रित बसून देवेंद्र फडणवीस साहेबांनी खास लक्ष घालून जर एखादा GR काढला असेल आणि कुणीच त्याचा वाद केला नाही सत्तेतल्या लोकांमध्ये, तर मग लोकांचं मत असं झालं की सर्वमान्य हा GR काढला. आता मग असं असताना नंतर काही नेते, काही मंत्री जर नाराजगी व्यक्त करत असतील तर मग ह्याला आपण काय म्हणायचं? मग मुद्दामून कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आता येतंय म्हणून आता वाद पेटला पाहिजे, म्हणून मग OBC Maratha परत एकदा झालं पाहिजे. त्याच्याच बरोबर नवीन मागण्या काही इतर समाज आता करायला लागलेले आहेत. म्हणजे खरे मुद्दे म्हणजे आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहेच, पण याच्या व्यतिरिक्त आज गरीब लोकांना राहणं अवघड होत चाललेलं आहे. शेतकरी आज तिथं कर्जबाजारी होत चाललेला आहे. डिग्री घेऊन 10-10 लाख खर्च करून मुलांना नोकऱ्या तिथं नाहीत. या मूलभूत विषयावर आज दुर्दैवाने कोण बोलत नाही. सरकारला काय पाहिजे तर फक्त OBC विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मराठी विरुद्ध अमराठी, व्हेज वर्सेस नॉनव्हेज याच्यावरच महाराष्ट्रातल्या पुरोगामी जनतेला हे गुंतून ठेवायचंय आणि मूलभूत प्रश्नापासून दूर ठेवायचंय असं आता कुठेतरी आम्हा सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे. पण मला आपल्या सर्वांना त्यांना खास करून सांगायचंय की ह्याच्यावर खऱ्या अर्थाने युक्तिवाद करायचा असेल तर कुठेही तुम्ही बोला, सगळी माहिती घेऊन मी येतो, मी तिथं युक्तिवाद करायला तयार आहे. तुम्ही सुद्धा जो काही GR काढलाय तो कसा टिकणार आहे, कशा पद्धतीने सर्व समाजाला तुम्ही तिथं न्याय दिला, त्याच्याच बरोबर उद्या जाऊन हा जर कोर्टात चॅलेंज झाला तर त्याला अडचण येणार नाही याची शाश्वती तुम्ही देणार आहात का? त्याच्याच बरोबर हा विषय महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने सुटणार आहे का, याला दुसरा कुठला मार्ग आहे, या सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी मी रेडी आहे. मी अजिबात घाबरत नाही. पुराव्या सकट तिथं मी रेडी चर्चा करायला तयार आहे. फक्त तुम्ही तयार आहात का हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल. कदाचित ते असं सांगत असावे की त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा त्यांना खाली ओढणारे अनेक नेते आहेत.
कारण का काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की एक जाहिरात ही सर्व पेपरमध्ये आपण बघितली, त्याच्यात भाजपचा कुठलाही दुसऱ्या नेत्याचा फोटो नव्हता, भाजपचं लोगो सुद्धा नव्हता, सरकारची ती जाहिरात नव्हती. पैसे कुठून आले हे अजून कळालेलं नाही, पण तिथं फक्त एकच देवेंद्र फडणवीस साहेब होते. त्यामुळे त्यांचा म्हणण्याचा अर्थ एवढाच असेल की त्यांच्या पक्षातूनच त्यांना कुठंतरी एक विरोध नाही तर त्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न हा केला जात असावा आणि म्हणून एवढा प्रयत्न होऊन सुद्धा मी टिकतोय याच्यावरनं त्यांनी ती फिनिक्स मिलची उपमा स्वतःला दिली असावी. पहिल्यांदा त्यांचं नाव तिथं ऐकलेलं आहे. कदाचित जे सर्व नेते आहेत शिंदे साहेबांच्या पक्षाचे, जे आज मंत्री आहेत, पूर्वी खूप चुरूचुरू बोलत होते, पण त्यातले मंत्री जेव्हा करप्शनचे मुद्दे आल्यानंतर त्यांच्या दाढ दुखायला लागले, त्यामुळे ते गप्प बसलेले आहेत. आता दुसरेच कोणीतरी बोलायला लागलेले आहेत. त्यामुळे यांच्याकडे किती लक्ष द्यायचं, किती वेळ आपण सर्वांनी त्या विषयामध्ये चर्चा करून घालवायचं हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. महानगरपालिकेचे इलेक्शन होतील, त्या इलेक्शनमध्ये 100% मला असं वाटतं महाविकास आघाडी एकत्रित नाही तर महाविकास आघाडीचे काही घटक पक्ष यांची सत्ता ही मुंबई महानगरपालिकेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे असे लोक फक्त बोलतील, पण ह्यांना का बोलावं लागतंय, कारण इतर जे भ्रष्टाचाराले बरबटलेले सर्व मंत्री आहेत ते मात्र बिळात जाऊन बसलेत, नाही तर शांत बसलेत, कुणी शब्द काढायला तयार नाही. आणि खास करून मराठी मीडियाला हे सर्व लोक घाबरतायत असं आपल्याला म्हणावं लागेल. हैदराबादची जी कंपनी आहे त्याला 90 कोटी रुपये त्यांनी त्यावेळेस स्वतः माफ केलेले, त्यांच्या विभागाला माफ केलेले, याचा पुरावा मी दिलेला आहे. त्याच्याचबरोबर आज परत एकदा सकाळी साताऱ्यामध्ये त्याच कंपनीला 100 कोटी रुपये हे पेनल्टी माफ केलेलं, याचा परत एकदा मी पुरावा दिलेला आहे. आता त्यांनी मला संन्यास घ्यायला लावला, ते मोठे नेते आहेत, त्यांना मी संन्यासाच्या बाबतीत, त्यांच्या संन्यासाच्या बाबतीत काय बोलणार नाही. मात्र विनंती एवढीच आहे की अख्खा महाराष्ट्र टीव्हीकडे बघत आहे, तुम्ही उत्तर काय देतात. आणि हे जे काय 90 कोटी आणि आता 100 कोटीचा आज मी पुरावा दिलेला आहे, त्या बाबतीत तुम्ही काय भूमिका घेणार आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही या कंपनीला नाही तर अशा मालदार मलिदा देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार हे बघण्यासाठी आम्ही सर्वजण वाट बघून आहोत. आणि आता असं करतंय की शेतकरी म्हणजे पूर्वी एखादी महिला शेतकरी आणि त्या महिलेचे पती हे पुरुष शेतकरी, या दोघांना मदत त्या योजनेच्या PM किसानच्या योजनेच्या अंतर्गत मिळत होती. आता नवीन फतवा यांनी काढलेला आहे की जर महिलेला मिळत असेल तर मग पुरुषाला मिळणार नाही. म्हणजे हळूहळू काय करायचं तर हळूहळू कुठेतरी यांचं मदत कापत जायची. म्हणजे एका बाजूला GSTच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये अतिरिक्त 4 ते 5 लाख कोटी रुपये गरिबाकडनं तुम्ही तिथं घेतले आणि आता तुम्ही बिहारचं इलेक्शन अवघड वाटतंय म्हणून GST कुठेतरी तिथं कमी करता आणि GST तुम्ही कमी करत असताना आम्ही शेतकऱ्याला मदत केली, ह्याला केली, त्याला केली असं तुम्ही म्हणता आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्याचे खिसे जर तुम्ही योजना बंद करून कापणार असाल तर मग हे कुठेतरी पॉकेटमार सरकार आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.